पैठणी सफारी सूट आणि नथ पाच हजार रुपयांची पाकिटे ज्या निवडणुकीत वाटप करण्यात आली त्या नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचा निकाल रात्री उशिरा जाहीर करण्यात आला यात शिवसेना शिंदे विद्यमान आमदार किशोर दराडे यांनी पुन्हा एकदा विजय संपादन केला मराठा विद्याप्रसारक समाजासारख्या मोठ्या शैक्षणिक संस्थेने उद्धव ठाकरे गटाचे संदीप गुळवे यांना पाठिंबा देऊनही ते तिसऱ्या स्थानावर फेकले गेले तर नगर जिल्ह्यातील अपक्ष उमेदवार विवेक यांनी किशोर दराडे यांच्याशी अखेरच्या फेरीपर्यंत फाईट दिली किशोर दराडे यांना तपशीलवार अंती सव्वीस हजार चारशे शहात्तर मते मिळाली होती जिंकून येण्यासाठी एकतीस हजार पाचशे शहात्तर इतक्या मतांचा निश्चित केलेला कोटा एकोणीसाव्या फेरी अखेर उमेदवार किशोर दराडे यांनी पूर्ण केला त्यामुळे ते सर्वाधिक पसंती क्रमाची बत्तीस हजार तीनशे नऊ मतांनी नाशिक शिक्षक मतदारसंघातून निवडून आले या निवडीची घोषणा विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी केली या निवडणुकीत एकूण चौसष्ट हजार आठशे त्रेपन्न मतदारांनी मतदान केले होते त्यापैकी त्रेसष्ट हजार एकशे एक्कावन्न मते वैध ठरली तर एक हजार सातशे दोन मते अवैध ठरली जिंकून येण्यासाठी एकतीस हजार पाचशे शहात्तर इतक्या मतांचा निश्चित कोटा ठेवण्यात आला होता कोटा निश्चित झाल्यानंतर बाद फेऱ्यांची मतमोजणी सुरू झाली यामध्ये एकोणविसाव्या एक बाद फेरीनंतर उबाठा गटाचे संदीप गुळवे हे बाद झाले अंतिम लढत किशोर दराडे आणि अपक्ष विवेक कोल्हे या दोन उमेदवारांमध्ये झाली यामध्ये जिंकून येण्यासाठी एकतीस हजार पाचशे शहात्तर इतक्या मतांचा कोटा निश्चित केला होता एकोणीसाव्या फेर्याखेर बाद झालेल्या उमेदवारांची मते पसंती क्रमानुसार संबंधित उमेदवारांना देण्यात आली दराडे यांनी कोटा पूर्ण करून सर्वाधिक पसंती क्रमाची पाच हजार साठ मते मिळून विजयी संपादन केला विवेक कोल्हे यांना तिसऱ्या फेऱ्या अखेर सतरा हजार तीनशे त्र्याण्णव मते पडली त्यांना सर्वाधिक पसंती क्रमाची सहा मते पडली सप्रेम मराठी ब्युरो नाशिक नाही खरोखर मला खूप आनंद झाला आहे का ह्या मतदारसंघामध्ये रिपीट कोणी आमदार होत नाही बरेचसे मला लोक म्हणायचे भाऊ हा इतिहास तुम्ही मोडणार आहात का एकदा आमदार झालेला माणूस परत ह्या मतदारसंघात कधी आमदार झाला नाही पण मला एक आत्मविश्वास होता माझे शिक्षक माझ्यासाठी आवरात्र प्रयत्न करतील मला आमदार करतील आणि खरोखर माझ्या शिक्षकांचं इतकं कष्ट आणि इतके, इतके प्रयत्न केले आणि त्यांनी खरोखरच मला आमदार केला त्याच्यामुळे यापुढे मी आमच्या शिक्षकांची सातत्याने सेवा करणार आहात आणि मी त्यांचा सेवक म्हणून असं आवश्यक काम करणार आहात साधारण महाविकास सा आघाडीचं पहाडं जड होतं असं मानलं जात होतं कारण ते एकत्र पक्ष होते तुमच्याकडून मात्र अजितदादा पवार गटाचे उमेदवार उतरले होते मैदानात जे दुसरे आमदार उमेदवार होते त्यांचं बॅकग्राऊंड बी होतं असं वाटत होतं की महायुतीत जे आहे ते बेबनाव आहेत तरी तुम्ही ही किमाय कशी केली नाही किमा कशी केली म्हणजे मी सातत्याने या मतदारसंघात सहा वर्ष का प्रामाणिकपणे काम केले अनेक शिक्षकांचे मी कामं केले ह्या मतदारसंघात नवीन कल्पना आणलेली मी शिक्षक दरबार या शिक्षक दरबाराच्या माध्यमातून असंख्य शिक्षकांचे मी कामं केले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेबांनी आमच्या शिक्षकांना अकराशे साठ कोटी रुपये दिल्यानंतर आमच्या शिक्षक साधारणतः सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के पगार वीस टक्के पगार घेतात त्याच्यामुळे मुळात आमचे शिक्षक त्यांच्यावरही खुश होते दुसरी गोष्ट डिसेंबर महिन्यामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं एकनाथ शिंदेसाहेबांनी की तुम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करू आणि त्या पद्धतीने साडेपाच हजार लोकांना जुनी पेन्शन योजना लागू केली एकवीस हजार चारशे बारा लोक राहिले तीसुद्धा ते लागू करणारे असा मला आत्मविश्वास आहे आणि ते मी लागू नक्की करून घेणार आहे असं म्हटलं जातं की मुख्यमंत्र्यांना या निवडणुकीत उतरावं लागलं मुख्यमंत्री निवडणूक नाही मुख्यमंत्री सगळ्यांच्या सुखादुखाला सगळ्यांच्या मदतीला यायचा काय सेपरेट काय याच्यासाठी उतरायला लागण्याची काही गरज नाही पण त्यांचा स्वभाव जे प्रत्येकांना भेटणं प्रत्येकाशी बोलणं प्रत्येकांना वेळ देणं मुख्यमंत्री इतके संयमी मुख्यमंत्री आहे आमच्या शिक्षकांच्या प्रश्नासाठी तीन तीन तास देतात आत्तापर्यंत महाराष्ट्रात राज्यात असं कधीही घडलं नाही आमच्या शिक्षकांसाठी मुख्यमंत्री तीन तास देतात आमचे प्रश्न समजून घेता ही आमच्या शिक्षणा शिक्षण विभागासाठी सगळ्यात मोठी अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट निश्चितपणाने चोवीस तास ही मतमोजणी चाललेली होती अतिशय चुरशीची निवडणूक ही झाली अनेक शिक्षकांनी त्या ठिकाणी मतदानरूपी वर्षाव केला त्या सगळ्या शिक्षकांचा मी आभार मानतो विजय उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी शिक्षकांचे असलेले प्रश्न लवकरात लवकर, लवकर सोडवतील अशी अपेक्षा देखील मी या ठिकाणी त्यांच्याकडं व्यक्त केलेली आहे जुनी पेन्शन योजना असतील शालार्थ आय डी असतील किंवा इतरही शिक्षकांचे प्रश्न टप्पा अनुदान असतील हे ये सगळे येत्या कालखंडामध्ये सुटतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे चांगल्या पद्धतीची निवडणूक तीस दिवसामध्ये आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी उभी केली आणि निश्चितपणाने समाधानकारक जरी निकाल आलेला नसला परंतु ह्या तीस दिवसामध्ये अनेक अनुभव अनेक लोकांचे प्रश्न जाणून घेण्यामध्ये आम्ही यशस्वी राह राहिलेलो आहेत आणि येत्या कालखंडामध्ये ते सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमचा राहील विजयाचा विश्वास देखील तुम्ही स्वतः व्यक्त व्यक्त केलेला होता निश्चितपणाने ज्या पद्धतीने शिक्षकांचा प्रतिसाद होता शिक्षकांनी निवडणूक हातात घेतलेली होती परंतु या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी मतदान आता त्यांनी बऱ्यापैकी मतदान घेतलं कारणास्तव त्या ठिकाणी आमचं विजयाचं गणित कुठंतरी डगमगलं आणि म्हणून विजयापासून आम्ही दूर राहिलेलो आहे हे देखील तिथंच खरं यंदाच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात सारी पैठणी न पैसे वाटपाचे प्रकार घडल्याचं आपल्याला बघायला मिळालं आणि इतकं सगळं होऊन देखील पुन्हा एकदा किशोर दर्डे यांची विजयाकडे वाटचाल होती याकडे कसं बघतात निश्चितपणाने निवडणूक झालेली आहे त्याच्यावर आरोप प्रत्यारोप करू इच्छित नाही जनतेचा कौल स्वीकारून त्यांना मी शुभेच्छा दिलेल्या आहे शिक्षकांचा कौल स्वीकारून त्यांना मी शुभेच्छा देतो खरंतर विद्यमान खासदार आहेत आमदार आहेत आणि विशेष म्हणजे ते मोठ्या पक्षाचे आहेत त्यांच्यावर तुम्ही दब आणि दुसरा क्रमांक तुमचा आहे नाही निश्चितपणाने विजय न झाल्याची नैराश्य जरी असले तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान मिळण्याचं समाधान देखील आहे आणि म्हणून मी ज्या ज्या मतदारांनी मतदान केलं त्यांचे आभार मानू इच्छितो काय निश्चितपणाने शिक्षक असतील समाजाच्या प्रत्येक घटकासाठी त्या ठिकाणी काम करत राहिलेलो आहे आणि इथून पुढे करत राहणार